नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे कलाने सर्व लोकांची ऑर्डर पूर्ण केलेली असते. तिने हव्या तशा मूर्त्या सर्व लोकांना बनवून दिलेल्या असतात. तर इथे आता एक बाई लगेच रॉकेटला म्हणते, अरे रॉकेट, तुला ना चांगलं पॅकिंग करता येत नाही, असा कसा कागद लावतोय तू, बघू मी जास्त कागद लावून पॅकिंग करते. तेव्हा लगेच रॉकेट म्हणतो, नाही या, जेवढे जास्त कागद लावताल ना तेवढे एक एक रुपया वाढवेल मी तुमचा, सांगून ठेवतो. तर लगेच ती बाई म्हणते, हो का, कुणी ठरवलं हे? तर लगेच हे म्हणतो, हे कुणी ठरवलं नाही, हे रॉकेटने ठरवलंय. मग त्या बाई म्हणतात, हो का, मग रॉकेटला सारखं त्याला जाळून टाक. तर लगेच कला म्हणते, द्या ताई, मी तुम्हाला पॅकिंग करून देते. रॉकेट जा बरं तू आतमध्ये, कशाला त्यांना वाद घालायला लावतोय, आणि आतमधून पैसे आण, आपल्याला कलरचे ब्रश हवेत ना, जा बरं. मग रॉकेट म्हणतो, ठीक आहे ताई, मी जातो. मग लगेच रॉकेट आतमधून कलाकडे पैसे घेऊन येतो. तर लगेच कला त्याला हवे तसे रंग ब्रश आणण्यासाठी सांगत असते. तर लगेच रॉकेट ते आणण्यासाठी बाहेर निघालेला असतो. तर आता तेवढ्यात संगीता तिथे आलेली असते. तर लगेच रॉकेट तिला धडकतो. तर लगेच संगीता म्हणते, अरे मुर्द्या, तुला दिसत नाही का? मग रॉकेट बोलतो, आता टेम्पोला सायकल धडकल्यानंतर ॲक्सिडेंट होणार ना? तर लगेच संगीताला कळते की हा मलाच म्हणतोय. मग संगीता म्हणते, का रे मुर्द्या, तू मला बोलतोय? तेवढ्यात कला हसत असते. तर संगीता म्हणते, कला तू त्याला शेपारून ठेवलंय ग बाई. तर लगेच कला म्हणते, अगं आई, खरंच तो खूप चांगला आहे, कधी कधी मी त्याला पगार पण देत नाही, तरी पण दुकानाचं सगळं काम व्यवस्थित करतो. तर लगेच संगीता म्हणते, हो का बाई, मग मीच चुकले. तेवढ्यात कला म्हणते, अगं आई, पण तू इथे कशाला आलीस? तेव्हा संगीता म्हणते, काही नाही ग, तुला मदत करायला आले. तर लगेच संगीता म्हणते, आता हिला कसं समजावून सांगू की हे चांदेकर माणसे खूप चांगले आहेत, हिला जर हे स्थळ पटलं नाही ना तर खूप अवघड होईल, नैनीचं कसं होईल, त्यामुळे मला हिला काहीही करून पटवावं लागेल. तेवढ्यात कला तिला विचारते, अगं आई, नैनाताई घरी आली की नाही, अजून कशी आली नाही, थांब बरं आपण तिला फोन करून बघू. मात्र संगीता लगेच तो विषय डावलण्याचा प्रयत्न करत असते, कारण आता जर हिला कळलं की नैनी अजून तिथं आहे तर काहीतरी प्रॉब्लेम नक्की होईल असे आता संगीताला वाटत असते. तर लगेच ती विषय बदलण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात रांगेत जे दादा उभे असतात ते बोलतात, अहो ताई, प्लीज द्या ना आमची ऑर्डर लवकर पूर्ण करून, तुम्ही चांदेकरांची मूर्ती एका रात्रीत बनवली, आम्हाला पण हवी आहे लवकर मूर्ती. तर लगेच संगीता म्हणते, बघितलं कला, त्या चांदेकरामुळे आपल्या दुकानात किती लाईन लागली ते. तर मात्र आता कलाला राग येतो. ती म्हणते, आई, त्या चांदेकरामुळे नाही, माझ्या कलामुळे माझ्या दुकानात रांग लागली, आणि त्या माजुरड्या अद्वैत चांदेकरचा तर मला नकोच नको काही फायदा. तर आता लगेच संगीता तिला समजावते, अगं सगळे श्रीमंत लोक वाईटच असतात असं नसतं गं, एखादा अनुभव वाईट आला म्हणून लगेच लोकांना नाव नाही ठेवायचं कला. आता कला म्हणते, प्लीज ऐक, मला आता तो विषय नकोय, असे म्हणून ती बाजूला जाते. तेव्हा संगीता म्हणते, हिला जर हे स्थळ आवडलं नाही ना तर खूपच अवघड होऊन बसेल, देवी आई काहीतरी कर.
तर आता इथे सरोज म्हणत असते, मला ना कळतच नाही ही मुलगी आपल्या पूजेला आली कशी काय, आपण तर कुणालाही पास देत नाही, त्यानंतर हिला पास मिळाले कसे हे मला समजत नाही असे ती म्हणत असते. तेव्हा काकू म्हणतात, अहो पण मुलगी घरंदाज दिसते. तर लगेच सरोज म्हणते, हो परंतु काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय. तेवढ्यात रोहिणी म्हणत असते, अहो वहिनी पण मुलगी चांगली आहे ना आणि अद्वैतला आवडली ना. तेवढ्यात आबा तिथे येतात आणि म्हणतात, काय गं तुम्ही अजून आवरलं नाही का आणि अद्वैत कुठे? तर लगेच रोहिणी म्हणते, ते बघा अद्वैत तिकडे आहे. तर आबा मागे वळून बघतात तर लगेच अद्वैत हा नैनाबरोबर बोलत असतो. तर लगेच रोहिणी म्हणते, आबा बघितलं अद्वैतचा चेहरा किती खुललाय, ते किती मस्त दिसतोय तो, तिच्याबरोबर किती खुश आहे. तर अद्वैत म्हणतोय की ही मुलगी त्याला आवडली, पण आबा मनाशी म्हणत असतात, मात्र मला देवी असा कौल देत नाही, ही मुलगी कुठेतरी चांगली नाही असं का वाटतंय मला. तर लगेच आबा अद्वैतला बोलवण्यासाठी इकडे येतात आणि म्हणतात, अजून तयार नाही झाला का तू, पालखी निघण्याची वेळ झाली. तर मात्र नैना आबांकडे बघत असतात. आबा काही न बोलतात तिथून निघून जातात. तेवढ्यात सरोज तिथे येते. तर लगेच नैना म्हणत असते, आता मला निघावं लागेल मनाशीच, परंतु काय करू, मला अद्वैत बरोबर बोलायचं होतं, अजून मला इथे थांबता पण येणार नाही. तेवढ्यात नैना म्हणते, चला काकू मी निघते. तर लगेच सरोज तिच्याकडे बघत असते आणि म्हणते, प्लीज थांब एक मिनिट आणि उद्या तुझ्या आईवडिलांना भेटायला घेऊन येशील का? तर नैना म्हणते, हो का, ठीक आहे, येईल मी भेटायला घेऊन. तर लगेच सरोज तिला म्हणते, कसं आहे ना, काही गोष्टी आईवडिलांबरोबरच बोललेल्या चांगल्या असतात. आता मात्र आईचे हे बोलणे ऐकून अद्वैतही खूपच खुश झालेला असतो आणि तो एकटक नैनाकडे बघत असतो. तर नैना म्हणते, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी माझ्या आईवडिलांना उद्या घेऊन येईन तुम्हाला भेटण्यासाठी. तर मग लगेच नैना म्हणते, पण कसं येणार मी भेटायला, मला यायचं कधी यायचं ते मी कसं तुम्हाला कळवणार? तेव्हा लगेच सरोज म्हणते, काही प्रॉब्लेम नाही, तू अद्वैतकडून नंबर घे ना आणि कॉल करून सांग आम्हाला केव्हा भेटायला येणार आहे ते. तर अद्वैत म्हणतो, हो ना, काही प्रॉब्लेमच नाही, मी माझा नंबर देतो. तेवढ्यात आता अद्वैत लगेच नैनाला नंबर देणार असतं. नैना मात्र खूपच खुश होते आणि मनाशीच म्हणते, अरे वा देवी आई, आज तर माझ्या मनात जे आहे तेच घडतंय. लगेच तेवढ्यात राहुल येतो आणि म्हणतो, दादा पटकन चल, आबांनी तुला बोलवलंय बरं का, पालखी निघण्याची वेळ झाली. तर लगेच सरोज म्हणते, अद्वैत आधी आबांकडे जा बरं, ते चिडतील बरं का, खूप उशीर झालाय, नंबर नंतर देता येईल. तेव्हा लगेच राहुल म्हणतो, हो दादा तू जा, मी देतो नंबर. तर लगेच अद्वैत म्हणतो, ठीक आहे राहुल, नक्की नंबर द्या. आता मात्र नैना नाराज होते, कारण अद्वैतचा नंबर येता येता तिच्यापासून राहिलेला असतो. त्यानंतर इथे आता कला देवाची प्रार्थना करून घरातून निघणार असते. तर लगेच ती आई आणि काजूला हाका मारत असते, गुंड्या लवकर ये. तेवढ्यात आता काजूही बाहेर येते. तर संगीता म्हणते, अगं बाई काय हे, असं रात्री कोणी ड्रेस घालतं का, काय ती जीन्स पॅन्ट शर्ट घातलाय, डोक्यात असं कोणी रात्री टोपी घालतं का, देवी आईच्या दर्शनाला चालली ना तू, मग जरा मुलीसारखी राहा. तेव्हा लगेच कला म्हणते, अगं आई जाऊ दे ना.
देव काय आपले कपडे पाहून आशीर्वाद देत असतो का? मनात भाव असायला हवा ना. मग आम्ही दर्शनाला चाललोय ना, मग जाऊ दे ना. तर लगेच काजू म्हणते, बघा याला म्हणतात कलाची स्टाईल. खरे बाई, बघितली ना आमच्या कलाताईची स्टाईल. आता मात्र संगीता म्हणते, थांब ग, तुला ना सोडणार नाही, जरासुद्धा माझं ऐकत नाही, सो थोडंसुद्धा मुलीसारखं वागत नाही. तर कला म्हणते, काजू आईचं ऐकत जा, कधीतरी आईचंही ऐकत जा, देवी आईचं नका का ऐकना पण आपल्या स्वतःच्या आईचं ऐकत जा ना. मग लगेच काजू म्हणते, ठीक आहे ठीक आहे. ती संगीताला मिठी मारते आणि म्हणते, आता खुश ना आई? मग लगेच त्या दोघीही घरातून बाहेर पडतात. लगेच निघताना संगीता म्हणते, कला बाळा चांगला देवी आईचे दर्शन घे आणि माझाही नमस्कार कर ग बाई, देवी आईला माझ्या वतीने प्रार्थना कर. तर लगेच काजू म्हणते, हो कलाताईला बाळा आणि मला चापट देते नाही का? तर संगीता म्हणते, थांब ग, तू घरी ये मग तुला बघते. त्यानंतर आता इथे चांदेकरांची देवीची पालखी निघालेली असते, सर्व तयारी झालेली असते. इथे सरोज, काकू, रोहिणी सर्वजण देवी आईची पूजा करत असतात. देवी आईची मूर्ती खूपच सुंदर अशा पद्धतीने तयार झालेली असते. तर आबाही हे सर्व पाहून खूपच खुश झालेले असते. तर सर्व गावातील लोक या पालखीचा आनंद घेत असतात. तर नैना सर्वात पुढे असते. तर आता इथे मीडियावालेही आलेले असतात आणि ते सर्वांना चांदेकरांच्या देवी आईच्या पालखीचं लाईव्ह घडवून देत असतात. त्यानंतर आता इथे अद्वैत मात्र खूपच खुश असतो, कारण नैनाही त्याच्याबरोबर पालखीला असते. तर तो सुमिधाला सांगत असतो, सर्व काही व्यवस्थित झालं पाहिजे, सिक्युरिटी गार्डला व्यवस्थित काळजी घ्यायला सांग, काहीही प्रॉब्लेम येता नाही कामा नये, असे तो आता सुमिधाला समजावून सांगत असतो. तेवढ्यात कला, काजूही तिथे आलेले असतात. तर सर्व जण देवी आईची मूर्ती बघून खूपच लोक खुश झालेले असतात. मग कलाही हात जोडून देवी आईला प्रार्थना करत असते आणि काजूही प्रार्थना करते आणि काजू म्हणते, ए चल ताई आपण पुढे जाऊन दर्शन घेऊ. तर लगेच ते सिक्युरिटी गार्डवाले त्यांना पुढे जाऊ देत नाही. तेव्हा कला म्हणते, गुंड्या तुला सांगितलं ना तमाशा करायचा नाही, शांततेत उभी राहा. तर आता लगेच काजू म्हणते, काय हे चांदेकर लोक आहेत, देवी आईच्या पालखीचं नीट दर्शन पण घेऊ देत नाही, स्वतःच पुढे पुढे मिरवत असतात. दरवर्षी मस्त लोक पालखीचं दर्शन घ्यायचे, परंतु आता यांनी त्या पालखीलाही बंदी आणून ठेवली आणि तिथे देवी आईला कोंडून ठेवल्यासारखं ठेवलंय, लांबूनच बघत बसायचं का कलाताई? तर कला म्हणते, तू शांत बैस. तेवढ्यात आता लगेच काजूचं लक्ष पुढे जी नैना उभी असते ना तिच्याकडे जाते. तर लगेच काजू म्हणते, अगं नैनाताई. ती लगेच नैनाला जोरजोरात आवाज द्यायला लागते. तर लगेच त्या शेजारी काकू ज्या उभ्या असतात ना त्या म्हणतात, अगं ही नैना तुझी मोठी बहीण ना, मग ती काय करते चांदेकरांकडे? आता मात्र त्यांच्या प्रश्नांचं काय उत्तर द्यावं हे कलाला आणि काजूला समजत नाही. तर इथे आता काजूचा आवाज ऐकून नैना लगेच बाजूला निघून जाते, कारण आता जर या दोघी आपले बरोबर जर बोलताना बघितलं ना तर खूपच अवघड होईल. त्यामुळे ती लगेच तिथून बाहेर दूर जाते. तर लगेच राहुल तिला जाताना बघतो आणि म्हणतो, हाच चान्स आहे हिच्याबरोबर बोलण्याचा.
तर लगेच राहुलही तिच्या पाठोपाठ जातो आणि म्हणतो, हाय, अद्वैतला शोधते का? तेव्हा नैना म्हणते, नाही नाही, मी नाही शोधत, मी आपली सहजच. तेव्हा लगेच राहुल तिला म्हणतो, अद्वैत आहेच असा, नुसता कामात बिझी असतो तो, नवीन आहे ना. तेव्हा लगेच नैना म्हणते, म्हणजे? तर लगेच राहुल आता तिला फसवतो आणि म्हणतो, हो ना, सगळे डिसिजन मीच घेत असतो चांदेकरांकडे, परंतु आता त्याच्या हातात दिले जरा कामाची जबाबदारी. तर इथे आता अद्वैत हा नैनाला शोधत असतो. तो सोहमला विचारत असतो, नैना कुठे बघितली का? तेव्हा लगेच आबा सोहमला स्टेजवरती बोलवत असतात. तर इथे आता नैना म्हणते, हा मुलगा काय बोलतोयस? तेव्हा राहुल म्हणत असतो, हो, आत्ताच त्याच्यावर कामाची जबाबदारी दिली आहे म्हणून त्याला लोड येतोय. पहिलं सगळं काही मीच करत होतो आणि घरातले सगळं काही डिसिजन मीच घेत असतो. तर आता इथे अद्वैत नैनाला शोधत असतो. सोहम म्हणतो, नाही, मी नाही बघितलं. तर लगेच नैनाच्याही मनात शंका येते, हा मुलगा खरं बोलत असेल का? खरंच याच्या हातात सर्व काही डिसिजन असतील का? तेवढ्यात एक काकू देवी आईच्या पूजा करायला चाललेले असतात, मात्र त्यांना चक्कर आल्यासारखे होते. तर अद्वैत त्यांना पुढे नेऊन सोडतो. तेवढ्यात त्याला नैना दिसलेली असते, ती गायब होते. तो नैनाला इकडे तिकडे शोधत असतो, कुठे गेली काय माहिती. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, देवी आईच्या पालखीजवळ आग लागलेली असते. तर सर्वजण धावत पळत आगीपासून दूर पळण्याचा प्रयत्न करत असतात. तर अद्वैतही तिथेच असतो. एक मुलगी पळत येते आणि मात्र तिचा धक्का अद्वैतला लागतो. तर अद्वैत लगेच त्या आगीत पडणार तेच कला लगेच त्याचा हात पकडते आणि त्याला बाजूला खेचते आणि त्याच्या हातात हात धरून त्याला इकडे ओढल्यानंतर तेवढ्यात त्याचा धक्का दुसऱ्या बाईला लागतो आणि तिच्या हातातलं कुंकवाचं ताट वरती उडतं आणि ते सर्व कुंकू कलाच्या भांगेत सांडतं. तर आता मात्र हे अद्वैत तिच्याकडे एकटक बघून सर्वजण हे बघत असतात की आता अद्वैतमुळे कलाच्या भांगेत कुंकू पडलेले असते. तर मित्रांनो, पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.